आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून पंढरपूरमध्ये थोर संतांची गाथा आणि माथा पंढरपूरमध्ये असताना लाखो वारकरी पंढरपूरला पायी जातात. त्यांच्या आरोग्याच्या सुखसोयी आणि उत्तम नियोजन केल्याबद्दलही हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Live Maharashtra Police टाइम्सचे मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर SK Gaikwad, Solapur.